नागपुरात राडा होताच ठाकरेंच्या अंबादास दानवेंनी नितेश राणे, देवेंद्र फडणवीसांना झोडपून काढलं. सत्ताधारी पक्षातील नेत्यांचे पहिले थोबाड शिवले पाहिजे, यांच्या विधानामुळे असे प्रकार घडत आहे, अशा शब्दात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी खरपूस समाचार घेतला. अंबादास दानवे विधान परिषदेत प्रचंड कडाडले. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
तर त्याच किरीट सोमय्याला एवढं मारल्यानंतर जर लॉ अँड ऑर्डर व्यवस्था कोलॅप्स होत असेल तर आज राज्यामध्ये नागपूर सारख्या ठिकाणी एवढी दंगल होते तर राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे का? राज्यातली पोलीस झोपलेली आहे का? राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दंगल भडकवण्याचं काम राज्यातले मंत्री वेगवेगळ्या ठिकाणी बोलतात, राज्याचे मंत्री दंगल भडकवण्याचं काम बोलतात, वेगवेगळ्या जाती धर्मावर टीका करतात. मंत्री राहिलेले लोक, मंत्री असलेले लोक ज्या पद्धतीनं जातीवाद फैलावण्याचं काम या राज्यात करताय, सभापती महोदय, हे भूषणावं नाहीये. आणि सगळ्यात आधी सत्ताधारी पक्षाच्या लोकांचे थोबाड शिवले पाहिजे. सभापती महोदय, मी जाणीवपूर्वक हा शब्द वापरतोय की यांचे तोंड शिवले पाहिजे. यांचे तोंड ज्या पद्धतीनं बोलतायत त्याच्यामुळे राज्यामध्ये अशा पद्धतीनं स्थिती निर्माण होते. ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये दंगल घडलेली आहे, ठिकठिकाणी दगडफेक झाली, जाळपोळ झाली, पोलिसांवर हल्ला झालेला आहे आणि त्यामुळं पोलीस उप-, माझं कंप्लीट होऊ द्या.
आपण बोलले आहात. बोला बोला, आपण बोला. वीर- सभागृह नेते बो- एक मिनिट. सब- सभागृह सभागृह नेत्यांना सभागृह नेत्यांना बोलायला,
माझं
अंबादास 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 एक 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 मिनिट.
उपमुख्यमंत्री सभागृह नेत्यांना मी बोलायला देतोय.
यांनी अरे विरोधी पक्षनेते, अरे बाबा, मी मी सभापतींच्या निदर्शनास आणून देतोय, नागपूरच्या घटनेवर प्रवीण दरेकर यांनी सुरू केलेलं ऑनलेग होते, ऑनलेग होते.
सभागृह नेत्यांना बोलायला दिला पण जरा.
अरे चालू केलं होतं, चालू केलं होतं मी. अरे बाबा, ऑनलेग होता, बोलत होता तो. नाही, नागपूर नागपूर नागपूर.
महाल भागामध्ये जो तणाव काल निर्माण झाला आणि या तणावानंतर जी दगडफेक झाली त्याच्यात पोलीस अधिकारी जखमी झाले, कित्येक वाहनं जळाली, दुचाकी वाहनं जळाली. राज्याचे मुख्यमंत्री नागपूरचे आहेत, गृह मंत्रालयाचा कारभार सुद्धा त्यांच्याकडेच आहे आणि या राज्याच्या गृहमंत्र्याच्या शहरामध्ये अशा पद्धतीनं दंगल होते, जाळपोळ होते. सभापती महोदय, सभापती महोदय, पोलिसांवरही हल्ले होतात आणि ही बाब मला असं वाटतं दंगलीचं लोन दुसरीकडे पोहोचलं नाही पाहिजे. महाराष्ट्र हा अतिशय संवेदनशील आहे आणि असं असताना ज्या पद्धतीनं धार्मिक तणाव, धार्मिक उन्माद वेगवेगळ्या पद्धतीनं आताच्या घडीला या महाराष्ट्रात होऊ पाहतोय आणि काल त्याचं पडसाद उमटलेलं आहे सभापती महोदय. सभापती महोदय, दुर्दैव असं की नागपूर सारख्या शहरामध्ये अचानक अशी दंगल होते आणि राज्याचं गुप्तचर खातं हे झोपलेलं आहे का? राज्याचं गृह मंत्रालय झोपलेलं आहे का? मी नागपूरला काही जणांना फोन लावला तर त्या ठिकाणी पोलीस फोन सुद्धा उचलत नव्हते काही अधिकारी, अशा प्रकारची माहिती आहे. आणि पोलीस अधिकारी फोन लावत नव्हते. पोलीस अधिकारी घटना घडल्यानंतर उशिरा त्या ठिकाणी पोहोचलेले आहे. जर गुप्तचर यंत्रणा सक्षम असती, पोलिसांनी पूर्ण लक्ष दिलं असतं, तर मला असं वाटतं अशा घटना या नागपूरमध्ये घडल्या नसत्या सभापती महोदय. आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्थेचं असं वातावरण या राज्यात निर्माण होत असताना मला आठवत आहे, माझ्याकडे एक ट्विट आहे मान्य देवेंद्रजी फडणवीसांचं की किरीट सोमय्या कोणत्या तरी पोलीस स्टेशनला गेले होते, कुर्ला का घाटकोपरच्या, आणि त्यांच्या गालाला काहीतरी छोटंसं असं एक लागलं होतं. तर देवेंद्र फडणवीसांनी ते ट्विट केलं होतं, ते माझ्याकडे अजून पण आहे. आणि त्यांनी राज्याची कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे आणि राज्याची कायदा सुव्यवस्था ढासळल्यामुळं हे सरकार काम करण्यास सक्षम नाही, अशा प्रकारचं वक्तव्य विरोधी पक्षनेते त्यावेळेसचे जे देवेंद्रजी फडणवीस साहेब होते, जे आताचे राज्याचे मुख्यमंत्री आहे, त्यांनी अशा पद्धतीनं सभापती महोदय ट्विट केलं होतं. मला माझ्याकडे आठवतं तेवीस एप्रिल दोन हजार बावीस आहे त्यांचं स्वतःचं, it's a total collapse of law and order situation in Mumbai and Maharashtra, goons attack B J P Maharashtra leader Kirit Somaiyaji right in front. म्हणजे त्यांनी असं म्हटलं होतं की किरीट सोमय्याला मारल्यानंतर राज्यातली लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन पूर्णपणे कोलॅप्स झाली म्हटलं होतं. माझा हा प्रश्न आहे सरकारला, जर त्याच किरीट सोमय्याला एवढं मारल्यानंतर जर लॉ अँड ऑर्डर व्यवस्था कोलॅप्स होत असेल तर आज राज्यामध्ये नागपूर सारख्या ठिकाणी एवढी दंगल होते तर राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे का? राज्यातली पोलीस झोपलेली आहे का? पोलीस सर्वसामान्य माणसाचा फोन घेत नाही, पोलीस दंगल घडल्यानंतर तिथं उशिरा पोहोचते. राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दंगल भडकवण्याचं काम राज्यातले मंत्री वेगवेगळ्या ठिकाणी बोलतात, राज्याचे मंत्री दंगल भडकवण्याचं काम बोलतात, वेगवेगळ्या जाती धर्मावर टीका करतात. करावं, ज्याचा त्याचा विचार ज्यांनी त्यांनी करावा, त्याच्याविषयी काही प्रश्न नाही. परंतु मंत्री राहिलेले लोक, मंत्री असलेले लोक ज्या पद्धतीनं जातीवाद फैलावण्याचं काम या राज्यात करताय सभापती महोदय, हे भूषणावं नाहीये. आणि म्हणून मी दोनशे एकोणनव्वद याच्यासाठी मांडला की राज्यात को राज्य कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे. कायदा सुव्यवस्थेचं कुठेच राज्य राहिलेलं नाही आणि म्हणून या सगळ्या कामकाज थांबवून याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं अशा पद्धतीनं दंगे घडताय, मला तर येणाऱ्या काळात याच्यावर प्रतिबंध येण्याची आवश्यकता आहे. आणि सगळ्यात आधी सत्ताधारी पक्षाच्या लोकांचे थोबाड शिवले पाहिजे. सभापती महोदय, मी जाणीवपूर्वक हा शब्द वापरतोय की यांचे तोंड शिवले पाहिजे. यांचे तोंड ज्या पद्धतीनं बोलतायत त्याच्यामुळे राज्यामध्ये अशा पद्धतीनं स्थिती निर्माण होते आणि म्हणून मी टू दोनशे एकोणनव्वद मांडलाय. माझं मत असं आहे की सगळं कामकाज बाजूला ठेवावं आणि याच्यावर सभागृहात चर्चा व्हावी.
त्या ठिकाणी काही लोकांच्या घरावर सुद्धा दगडफेक झाली, काही वाहनांची तोडफोड त्या ठिकाणी झाली. एका क्लिनिकमध्ये असामाजिक तत्वांच्या काही गुंडांनी त्या ठिकाणी क्लिनिकमध्ये घुसून सुद्धा काही लोकांना मारहाण केली. अशा पद्धतीची परिस्थिती नागपूर शहरामध्ये उद्भवली आणि या संपूर्ण परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं गृह विभागाला सूचना मिळायला पाहिजे होती आणि त्या पद्धतीनं पोलिसांचं त्या ठिकाणी सर्व यंत्रणा त्या ठिकाणी पोचायला पाहिजे होती, ही यंत्रणा वेळेवर पोचली का हा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मुख्यमंत्री साहेबांचं हे शहर आहे आणि या शहरामध्ये अशा पद्धतीची घटना घडणे हे निश्चितपणानं योग्य नाही आणि म्हणून या ठिकाणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांनी आणि प्रवीण दरेकर साहेबांनी हा जो या ठिकाणी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आणि टू एटी नाईनच्या सूचनेच्या माध्यमातून मुद्दा उपस्थित केला, तर या ठिकाणी टू एटी नाईनच्या या नियमाला धरून आपण ही चर्चा या ठिकाणी केली पाहिजे आणि या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. या संपूर्ण घटनांची त्या ठिकाणी कशा पद्धतीची सुरुवात झाली, कोणाकोणाची त्या ठिकाणी चुकी आहे आणि केवळ त्या ठिकाणी जातीय दंगल घडवून आणण्यासाठी काही असामाजिक तत्वांनी त्याचा फायदा उचलला का आणि पोलीस यंत्रणा या पद्धतीनं कशा पद्धतीनं त्या ठिकाणी कार्यरत होती याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.